महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री जननायक सर्वांनी मंचावर कोणी गर्दी करायची नाहीये, सर्वांनी सहकार्य करायचंय. सत्कार समारंभ या ठिकाणी होतोय. ज्यांचं नाव पुकरेल त्यांनी या ठिकाणी वर यायचंय. स्टेजवरची गर्दी कमी करायची आहे. या ठिकाणी सर्वप्रथम शिरवळ ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व ग्रामस्थ यांच्या माध्यमातून या ठिकाणी पहिला नागरिकाचा सत्कार होईल. विजय असो. चला, यानंतर
खाली ये, व्हिडिओ घे. खाली ये तू.
त्यानंतर शिरवळ विकास सेवा सोसायटी संचालक मंडळ यांच्या वतीने या ठिकाणी आबांचा सत्कार व सन्मान होतोय. ज्यांचा सत्कार झालाय त्यांनी कृपया करायचे, खाली उतरायचे. चला, स्टेजवरची गर्दी कमी करायची आहे. शिरवळ विकास सेवा सोसायटीच्या वतीने या ठिकाणी सन्मान होतोय. त्यानंतर ज्येष्ठ नागरिक संघ यांच्या वतीने या ठिकाणी सन्मान होतोय. चला, सार्वजनिक शिवमहोत्सव, सार्वजनिक शिवमहोत्सव शिरवळ, ज्यांचं झालं त्यांनी कृपया करून स्टेजवरची गर्दी कमी करायची आहे. ज्यांचा सन्मान झाला त्यांनी स्टेजच्या दुसऱ्या बाजूने खाली उतरायचंय.
चला, ज्येष्ठ नागरिक संघ शिरवळ, त्यानंतर सर्व शिरवळ बैलगाडा संघटना शिरवळ, सार्वजनिक शिवमहोत्सव समिती शिवाजी महाराज चौक, त्यानंतर माळी समाज शिरवळ शहर, बाल गणेश मंडळ शहाजी चौक, थोपटे गुरुजी, छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी झालेल्यांनी कृपया करायचं, खाली यायचंय. त्यानंतर भैरव गणेश मंडळ, सत्यजित तरुण मंडळ यांच्या वतीने या ठिकाणी सन्मान होईल. यानंतर प्रहार अपंग संघटना खंडाळा तालुका, कृपा करायची आहे, सर्वांनी या ठिकाणी सहकार्य करायचं आहे. ज्यांचं झालंय त्यांनी स्टेजवरची गर्दी कमी करायची आहे. ज्यांचं झालंय त्यांनी स्टेजवरील गर्दी कमी करायची आहे. चला स्टेजची. यानंतर काशी कापडी समाज शिरवळ, चला कृपा करा, स्टेज खाली येईल, सर्वांनी सहकार्य करा. ज्यांचं झालंय त्यांनी खाली चला, ज्यांचं झालंय त्यांनी खाली चला, सहकार्य करा. ज्यांचं झालंय त्यांनी खाली चला, चला, ज्यांचं झालंय त्यांनी खाली चला. यानंतर मारवाडी नवयुवक मंडळ शिरवळ, मुस्लिम समाज शिरवळ, यानंतर हनुमंत शंकर क्षीरसागर यांच्या वतीने या ठिकाणी सन्मान होतोय. या ठिकाणी स्टेजवर यायचंय. चला, ज्येष्ठ नागरिक संघटना यांच्या वतीने या ठिकाणी सन्मान झालाय. आपण स्टेजवरनं खाली यायचंय. यानंतर मुस्लिम समाज शिरवळ, माळी समाज शिरवळ, भोयराज गणेश मंडळ शिरवळ, राष्ट्रवादी महिला आघाडी शिरवळ शहर यांच्या वतीने देखील या ठिकाणी सन्मान होतोय. त्यानंतर सत्यजित तरुण मंडळ कावळेवाडी हिंदू चौक यांच्या वतीने या ठिकाणी सन्मान होतोय. सत्यजित तरुण मंडळ. चला, डबल डबल फोटो काढू नका, सहकार्य करा. आबा हे आपल्यासाठीच या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं मारवाडी समाज संघटना शिरवळ, महिला ज्यांचं.